ajara तालुक्यासह kolhapur जिल्ह्याचं लक्ष लागून होतं Bhadvan गावच्या lokniyukt sarpanch माधुरी गाडे यांच्यावर अविश्वास ठराव दाखल करण्यात आलेला होता आणि आज त्याची विशेष सभाही घेण्यात आलेली होती आणि लोकांच्यातून नियुक्तीला इथे आव्हान करण्यात आलेले होतं आणि माधुरी गाडे ह्या 233 मतांनी विन झालेले आहेत. आपल्यावर अविश्वास दाखल करण्यात आलेला होता, 10 सदस्य तुमच्या विरोधात होते आणि आज लोकनियुक्त म्हणून पुन्हा एकदा गावाने तुम्हाला संधी दिली. कसं वाटतंय आणि काय व्हिजन असेल Bhadvan गावच्या या संपूर्ण विकासाचं?
12 जानेवारी 2025ला अविश्वास दाखल करण्यात आला. त्यानंतर महिनाभरातच एक विचारांचं काहूर माजलं Bhadvan गावात. या विचारांचं काहूर माजलं कारण ही लढाई सत्याच्या विरोधात असत्याची लढाई होती. आमच्या गावात एक दहशत, बाबा हा असं करेल तो तसं करेल, अशी एक दहशत होती. पण मला माझ्या जनतेवर पूर्ण विश्वास होता आणि आजचा विजय हा माझा नसून माझ्या सर्वसामान्य जनतेचा, भादवणच्या सर्व जनतेचा हा विजय आहे. मला 10 सदस्यांनी जरी माझ्यावर अविश्वास दाखवला तरी जनतेने माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वासात पात्रच मी राहणार आहे. कारण भादवणचा पुढचा जो सर्वांगीण विकास आहे तो सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी माझ्यावर त्यांनी दिलेली आहे. त्याबरोबर त्यांच्यासोबत मी त्यांनाही घेणार आहे. कारण मग विकास करत असताना प्रत्येक वेळी मला ह्या 2 वर्षात भरपूर अडचणी आल्या, पण इथून पुढं मला काहीही अडचणी येणार नाहीत, कारण भादवणची जनता माझ्यासोबत आहे. अविश्वास दाखल करण्याची तशी काही गरज नव्हती, कारण त्याला बेसच नव्हता की sarpanch सह्या करत नाहीत किंवा ह्या किरकोळ गोष्टी होत्या, कशावर सह्या केल्या नाहीत किंवा का केल्या नाहीत याचं कारण त्यांनी कधी समजून घेतलं नाही. आजचा हा जो विजय आहे हा पूर्ण त्यांची जी नीतिमत्ता आहे ती नीतिमत्ता त्यांची पूर्णपणे म्हणजे मला असं म्हणायचं आहे की त्यांचा नीतिमत्तेचा पराभव झालेला आहे. कारण त्यांची नीतिमत्ता इतक्या खालच्या थराला गेली की एक महिला सरपंचवर आपण अविश्वास दाखवत असताना त्याला कारण काहीतरी पाहिजे होतं की sarpanch मनमानी करतात. कुठल्याही सदस्याला ही गोष्ट मान्य नव्हती. आजही जे 9 सदस्य त्यांच्याबरोबर गेलेले आहेत ते फक्त त्यांना प्रेशर खाली आणून गेलेले आहेत. कुठलाही सदस्य मनापासून त्यांच्याबरोबर नाही आहे. पण आजचा हा जो विजय आहे हा विजय मला एकदा एकच सांगायचं की माझ्या सर्वसामान्य जनतेचा विजय आहे.
या निवडणुकीमध्ये आपण पाहिले की डॉक्टर GS Kesarkar यांचा जो गट आहे या गटाने निर्णायक भूमिका घेतली आणि त्यामुळेच गावच्या राजकारणाला कलाटणी मिळाली. काय वाटते आजचा हा विजय आणि तुम्ही lokniyukt sarpanch जे आहेत माधुरी गाडे यांच्या सोबत होता?
राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही एकत्र येऊन आतापर्यंत 1 2 3 कसल्या सोसायटी असो, बँका असो, संस्था, ग्रामपंचायत निवड लढल्या, पण त्यामध्ये राष्ट्रवादीच्या लोकांना एवढा आम्हाला दगाफटका दिला. मी काय शब्दात म्हणेन, आपली अवलाद ही शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या ह्याच्यातले आहे, पण त्या लोकांची जे काळूबाळू भादवांचे 2 काळूबाळू आहेत ते औरंगजेबच्या अवलादीचे आहेत.
आणि त्या औरंगजेबाने इतका विश्वासघात केला, पोटाला घालून खायला देऊन सुद्धा आमच्या पोटात खंबीर कुसला. ही त्यांची नीती अफजलखानाच्या मन त्यांच्या वळणावर ते गेलेले आहेत. यापुढे आयुष्यात त्यांच्याशी आपला संबंध काही राहणार नाही. आम्ही एकटेच जग लढू, आमची सगळी जनता जी आहे ती आमच्या पाठीशी राहणार. याच्यापुढे प्रत्येक विजय हा या आपल्या गटाचाच राहणार.
काय विजन असेल Bhadvan गावचं?
व्हिजन म्हणण्यापेक्षा आता तर ही सुरुवात आहे. म्हणजे या म्हणजे आता आपण अविश्वास ठराव असल्यामुळे कुठल्याही पद्धतीचं काम त्यांना करता येत नव्हतं. निधी येऊन सुद्धा करू शकत नव्हत्या, त्यांना बॉडी सह्या देत नव्हती. 10-9 विरुद्ध जवळजवळ 10 विरुद्ध 2 असाही होता. त्यामुळे काय म्हणजे ह्याच्या पुढे जो जो काय विकास करतायत भादवणचा कुठल्या निपक्षपातीनं, आणि दुसरा म्हणजे 2 नंबरनं नव्हे, हा एक महत्त्वाचा आहे. आणि हे जर झालंय घडलंय ते त्याच्यामुळे करप्ट आहे. मी केलं पाहिजे, माझं माधुरी चुकतंय, सही करायचं, ती गाडान नाही, ग्रॅज्युएट आहे, तिला सगळं माहिती आहे. नको तिथं सही करून काय स्वतःचं इस्टेट किंवा गावची इस्टेट काय तुम्हाला घाण देणार नाही.
भविष्याच्या दृष्टिकोनातून काय विजन असेल?
व्हिजन म्हणण्यापेक्षा आता आम्हाला थोडासा विचार अभ्यास करावा लागेल की या पद्धतीनं बाबा गावच्या दृष्टीनं आणि आम्हाला काय प्रगती करता येईल, कुठल्या पद्धतीनं करता येईल, एवढे डिटेल म्हणजे थोडासा अभ्यास म्हणून त्या ठरवू.
आता खरी लढाई ही ग्रामपंचायतमध्ये चालू असणार आहे, तुम्ही आणि माधुरीताई असणार आहे. कशा पद्धतीने प्रत्येक आव्हानाला सामोरं जायचं तुमचं दोघांचं नियोजन असेल?
नाही, आव्हानांना सामोरं जाणं हे काय आमच्यासाठी नवीन नाही. म्हणजे मागच्या वेळेलाही आम्ही विरोधी पक्षातच होतो, पण आम्ही सर्व कामांना त्यांच्या कुठल्याही जे जी काही कामं होती गेल्या 2 वर्षातली त्या सर्व कामांना आम्ही पाठिंबा दिला होता. कुठल्याही कामाला आम्ही काही विरोध केला नव्हता. आत्ताही आमचं असं म्हणणं असेल की त्यांना सर्वसमावेशक करूनच हे गाव चालवायचं आहे. आम्हाला कुठल्याही विरोध करून काय करून ताणतणाव करून अजिबात चालवायचं नाही. सर्वांना सामावून घेऊन झालेला विजय जे असेल, झालेला ज्यांचा पराजय असेल ते आता इथल्या इथं सोडून इथून पुढे जात असताना एकोपनच आम्हाला जायचं आहे.
विजय मिळाला आहे, तुमच्या पत्नी पुन्हा एकदा lokniyukt sarpanch पदावर विराजमान होणार आहेत. दुप्पट वेग, दुप्पट ताकद जनतेने तुम्हाला दिली.
पहिल्यांदाच मला भादवणच्या जनतेचं खरोखर खूप खूप आभार मानायचं आहे, कारण मी दुसऱ्यांदा माझ्या बायकोला सरपंच करू शकलो ते म्हणजे प्रामाणिकपणा ह्या एका गोष्टीवर. कारण आमची सुरुवातच झाली होती, आम्हाला ब्रँड म्हणून जे उभं केलं होतं तेही प्रामाणिक माणसं आहेत म्हणूनच केलं होतं. आणि मला वाटतं की आज खरा विजय हा भादवणच्या जनतेचा झालेला आहे. इथून पुढचं विजन आम्ही या पद्धतीने ठेवतो की भादवणची जनता ज्या विश्वासानं आमच्याकडे एक विश्वास दाखवून आम्हाला विजयी केलेला आहे त्या पद्धतीने त्यांच्या प्रत्येक कामात, प्रत्येक त्यांच्या सूचनेत आम्ही त्यांना विश्वासात घेऊन काम करू असं मला वाटतं.
प्रचारादरम्यान अनेक आरोप प्रत्यारोप झाले, भयमुक्त गाव करायचं वगैरे असे मुद्दे काही गाजले, तुमचे भ्रष्टाचार मुद्दे गाजले. यातून काय वाटतंय की बाबा गावच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळते का आजच्या निवडणुकीच्या निमित्ताने?
कसं असतं की एखादा आरोप कुणी केले त्याला खूप महत्त्व असतं. एखाद्या चोरानंच दुसऱ्याला चोर म्हणणं हे म्हणजे याला काय खूप महत्त्व देण्यासारखं नव्हतं, कारण तालुक्याला, गावाला आणि जिल्ह्याला माहिती होतं की तो स्वतः चोर आहे. त्यामुळे त्यांना दुसऱ्याला चोर म्हटलं याला काय आम्हाला खूप आम्ही त्याला महत्त्वच दिलं नाही. पण आम्ही आमची बाजू परखडपणे आमच्या पोटतिडकीनं जनतेसमोर मांडली आणि जनतेने खरोखर आम्हाला चांगला कौल दिला. त्या पुढचं जे विजन आहे आमचं, जसं केसरकर साहेब म्हटले त्याच पद्धतीनं Bhadvan सर्वांगीण विकास करणं हाच आहे. त्याच पद्धतीनं आम्ही सर्वांना समावेश करून घेऊन काम करण्याचा विचार करू.
ज्या पद्धतीने केसरकर गट सोबत होता त्याच पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते देखील यांच्या या lokniyukt sarpanch पदाच्या या निवडणुकीमध्ये सामील होते. अगदी हिमालयासारखे माधुरी गाडेंच्या या सोबत उभे राहिलेले आहेत. मुंबईहून देखील कार्यकर्ते आलेले आहेत. तुम्ही सर्व उबाठा गटाचे जे कार्यकर्ते आहात माधुरी गाडेंच्या सोबत आहात आणि आज विजय मिळवलाय. Bhadvan गावचा विकासाचा नवं पर्व सुरू होते.
बाळासाहेबांची शिकवण आहे प्रत्येक शिवसैनिकाला 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि तोच वसा आम्ही पुढे चालवतोय. आणि एका महिलेवरती जे आरोप झाले त्याचा बदला घेण्यासाठी आणि गावातली दहशत संपवण्यासाठी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आमच्या पक्षानं भूमिका घेतली की मॅडमच्या पाठीशी उभं राहायचं आणि मॅडमची ढाल बनून आम्ही त्यांच्यासोबत राहिलो आणि हा विजय भादवणच्या जनतेचा, त्याच्यासाठी मी मनपूर्वक आभार मानतो आमच्या मुंबईकर ग्रामस्थांचे. त्यांनी मला चांगला प्रतिसाद दिला. त्याच्यामध्ये अमोल गाडे, तानाजी कदम वगैरे आहेत, त्या लोकांनी मला सहकार्य केलं. मुंबईमधून मतदार आणण्यासाठी त्यांनी सहकार्य केलं आणि ते मतदार Bhadvan गावातली दहशत संपवण्यासाठी इथं आले. त्या मतदारांचा सुद्धा मी जाहीर आभार व्यक्त करतो.